आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन अर्थात जितो संलग्न जितो लेडीज विंग इचलकरंजी यांच्या वतीने बारा आणि तेरा जानेवारी असे दोन दिवस छोट्या छोट्या उद्योजकांना प्राधान्य देण्याच्या उद्देशाने उडान मेगा शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जितो लेडीज विंगच्या अध्यक्षा सोनू जैन यांनी पत्रकार परिषदेत दिलं. त्या म्हणाल्या, लेडीज विंग ही एक सामाजिक संस्था असून ही दोन वर्षांपासून कार्यरत आहे. प्रारंभापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, सांस्कृतिक अशा अनेक क्षेत्रात ही संघटना कार्यरत आहे. छोट्या उद्योजकांना प्राधान्य देण्यासाठी उडान मेगा शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असून यामध्ये महिलांसाठी विविध आकर्षक आणि आगळ्या वेगळ्या स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनात इचलकरंजी, सांगली, कोल्हापूर, मिरजसह हैदराबाद, जयपूर, जोधपूर, लखनौ, वापी, मुंबई, पुणे, चेन्नई, सोलापूर आदी विविध शहरांमधून अनेक नाविन्यपूर्ण वस्तूंचे स्टॉल असणार आहेत. त्याचबरोबर विविध खाद्यपदार्थांचा सुंदर खजानाही एकाच छताखाली उपलब्ध असणार आहे. या प्रदर्शनामध्ये लकी ड्रॉ काढण्यात येणार असून दुपारी तीन ते चार या हॅपी अवर्समध्ये सर्वांना मोफत प्रवेश दिला जाणार आहे. महिलांसाठी मिस और मिसेस संक्रांत, शॉपिंग बॅगसोबत सेल्फी फोटो आणि पतंग सजावट स्पर्धा घेण्यात येणार आहेत. या प्रदर्शनातून बंपर लकी ड्रॉ काढण्यात येणार असून त्यामध्ये एका कुटुंबासाठी एक रात्र आणि दोन दिवस अशी गोवा ट्रिप नशीबवान विजेत्यांना मिळणार आहे. या प्रदर्शनाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आलं. या प्रसंगी विभा पाटणी, सपना शहा, सारिका नाहर, उषा बोहरा व मीना भन्साली आदी उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.